नमस्कार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी बंधू भगिनींना नमस्कार. मी उन्मेष शिंदे, योग शिक्षक तथा सहाय्यक यंत्र अभियंता, मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था भोसरी, पुणे. आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून आपण साजरा करतो आहोत. 2014 साली संपूर्ण जगाने आपल्या भारतीय संस्कृतीला, योगशास्त्राला मान्यता दिली आणि त्या दिवसापासून 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा व्हायला लागला. तसं पाहायला गेलं तर आपली ही भारतीय संस्कृतीचा आधार किंवा फाउंडेशन म्हणजे योग. साधारण 5-5,500 वर्षांपूर्वीपासून भारतामध्ये योगाभ्यास केला जात होता. 2,500 वर्षांपर्यंत नियमितपणे भारतीय लोक योगाभ्यास करत होते. परंतु भारतावरती जी काही आक्रमणं झाली मागच्या 2000 वर्षांमध्ये, ह्या आक्रमणांमुळे भारताची संस्कृती नेस्तनाबूत व्हायला सुरुवात झाली. ह्या आक्रमणकर्त्यांनी तिला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू आपल्या जीवनातून योगाभ्यास कमी व्हायला लागला आणि सरते शेवटी फार विसरूनच गेलो आपण योगाभ्यासाला. परंतु काही लोकांच्या सतत प्रयत्नांनी हा योगाभ्यास पुन्हा जागृत होता, तो पुन्हा वाढण्याला सुरुवात झाली आणि 2014 पासून तर संपूर्ण जगाने योगाला मान्यता देऊन त्याचा सन्मान केला. आपल्या महामंडळामध्ये याच वर्षी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचे सत्कार करण्यात आले. वेगवेगळ्या स्तरांवर काम करणाऱ्यांना, मंडळाच्या बाहेर काम करणारेही एक आहेत, बस फॉर अस म्हणून आपल्या मंडळावर प्रेम करणारेही एक कर्मचारी आहेत, त्यांचासुद्धा मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. परंतु मागील 4 वर्षांपासून मध्यवर्ती प्रशिक्षण संस्थेमध्ये योगाभ्यासामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे. याबाबत काही आपल्याला त्या प्रमाणामध्ये माहिती झाली नाही आणि एक योग वर्ग चालतोय या एका दृष्टिकोनातनं त्याला बघितलं गेलं. परंतु आज या 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आपण थोडा एक आढावा घेऊया की योगशास्त्राने रा.प. महामंडळामध्ये कसे पाय रोवले आणि आता ह्या 4 वर्षांमध्ये कुठल्या स्थितीला येऊन पोचलेला आहे. 4 वर्षांपूर्वी सुद्धा आपल्या प्रशिक्षण संस्थेमध्ये योगाभ्यास शिकवला जात होता. बाहेरचे प्रशिक्षक येऊन मानधन घेऊन आपल्या कर्मचाऱ्यांना योगाभ्यास शिकवत होते. परंतु जेव्हापासून मी मध्यवर्ती प्रशिक्षण संस्थेमध्ये योगाभ्यास शिकवण्यास सुरुवात केली त्यामध्ये थोडा बदल व्हायला लागला. बदल असा की पूर्वी पण योग शिक्षक येत होते, योगाभ्यास शिकवत होते, ते काही चुकीचं शिकवत होते असं बिलकुल म्हणणार नाहीत, परंतु त्या प्रकारची अटॅचमेंट किंवा त्या प्रकारची आपुलकीची भावना त्यात नव्हती. जेव्हापासून इथे मी योगाभ्यास शिकवायला सुरुवात केली तेव्हापासून हा एक आपला परिवार आहे 1 लाख कर्मचाऱ्यांचा, आणि ह्या 1 लाख कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये बदल व्हायला हवा, यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा व्हायला हवी, शारीरिक तथा मानसिक, ह्या भावनेतून इथे योगाभ्यास शिकवायला सुरुवात झाली. कारण मी सुद्धा मागील 15 वर्षांपासून रा.प. महामंडळामध्ये काम करीत आहे. प्रत्येक पदाच्या कर्मचाऱ्यांच्या, अधिकाऱ्यांच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांची जाणीव आहे आणि ह्या सगळ्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपल्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना अनेक ताणतणावातून, शारीरिक अडचणींमधून जावे लागते. मी सुद्धा गेलेलो आहे. ह्या गोष्टीची जाणीव असल्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला नक्की काय दिलं गेलं पाहिजे, काय दिल्याने यांच्या जीवनामध्ये परिवर्तन होईल, या दृष्टिकोनातून इथे योगाभ्यास शिकवायला सुरुवात झाली आणि मागील 4 वर्षात त्याचे चांगले परिणाम आपल्याला दिसायला लागलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील 4 वर्षांमध्ये आपल्या रा.प. महामंडळाच्या एकूण 90,000 ते 1 लाख कर्मचाऱ्यांपैकी जवळपास 16,000 कर्मचाऱ्यांना योगशास्त्राचे प्रशिक्षण देण्यात आलेले.
या 16,000 कर्मचाऱ्यांमध्ये आपल्या सर्व विभागातले कर्मचारी, पर्यवेक्षक आणि अधिकारी सम्मिलित झालेले आहेत. या 16,000 कर्मचाऱ्यांपैकी म्हणजे जवळपास 20% कर्मचारी योगशास्त्राने प्रशिक्षित झालेले आहे, योगाभ्यासाने प्रशिक्षित झालेले आहे. इथल्या योग प्रशिक्षणाने त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे असा की बरेच चालक, वाहक, यांत्रिक, पर्यवेक्षक, अधिकारी हे आपल्या व्यसनांमधून मुक्त झालेले आहेत. या कर्मचाऱ्यांचे मला व्यक्तिगत स्वरूपामध्ये फोन आलेले आहेत किंवा लिखित स्वरूपामध्ये मला मेसेज पाठवलेले आहेत किंवा आपल्या योग वर्गामध्ये एक रजिस्टर ठेवलेलं आहे अभिप्रायाचं, या अभिप्रायावरती सुद्धा त्यांनी खूप चांगले असे अभिप्राय शेअर केलेले आहेत. त्याचबरोबर जे लोक कधीतरी व्यायाम करत होते, आपल्या शरीराची काळजी घेतच नव्हते, बरेचसे लोक तर मंडळाच्या कामाची खूप काळजी घेतात पण स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करतात, त्याच्यासाठी बिलकुल वेळ काढत नाही. पण इथे आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये बराचसा परिणाम होतो. मंडळासाठी तर वेळ देतातच, मंडळाचं तळमळीने आत्मीयतेने तर काम करतातच, पण आता ते स्वतःला सुद्धा वेळ द्यायला लागलेले आहेत, स्वतःसाठी सुद्धा वेळ काढायला लागलेले आहेत. आणि हे आपल्याला लक्षात येतं त्यांच्या आपल्या टेलिग्रामवरील ग्रुपवर टाकलेल्या मेसेजेसवरून. असे अनेक कर्मचारी आहेत की त्यांनी आपल्या 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिनांच्या दिवशी शपथ घेतली आहे आपल्या झेंड्यांसमोर आणि मला फोन केलेले आहेत की साहेब, आम्ही आजच्या या शुभदिनी आमच्या जीवनात जे व्यसनाने आम्ही ग्रस्त झालेलो होतो, आज आमच्या व्यसनांचा त्याग करत आहोत. इथून पुढे मरेपर्यंत आम्ही व्यसनांना शिवणार नाही. असे मेसेज ज्यावेळी मला फोनवर येतात किंवा व्यक्तिगत रूपात फोन करतात त्यावेळी एक पावती मिळते की आपण हा जो उपक्रम राबवलेला आहे, ज्या आत्मीयतेने आणि ज्या आपुलकीने आपण योगाभ्यास शिकवत आहोत त्याची ही पावती आहे. तर असे हे दोन चारच लोक एक आहेत ज्यांच्या जीवनात बदल झाला आहे असं नाही, तर जे लोक थोडाफार प्रमाणामध्ये व्यायाम करत होते, ज्यांचा व्यायाम खंडित झाला होता, ते लोकसुद्धा इथे आल्यानंतर प्रेरित होतात आणि पुन्हा जोमाने आपल्या आरोग्याकडे, व्यायामाकडे लागतात, आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला लागतात. इतकेच नव्हे तर बऱ्याचशा आपल्या कर्मचाऱ्यांनी स्वतः तर व्यायामाला सुरुवात केलीच आहे, परंतु आपल्या छोट्याशा लहान बाल गोपाळांना सुद्धा आपल्या सोबत व्यायामाला घेतलेलं आहे, आपल्या परिवाराला व्यायामाला घेतलेलं आहे.
याचा अर्थ इथून जी प्रेरणा घेतली, योगाची जी ज्योत पेटवली गेली आपल्या प्रशिक्षण संस्थेच्या योग वर्गात, ही ज्योत हळूहळू हळूहळू आपल्या रा.प. कर्मचाऱ्यांच्या परिवारामध्ये सुद्धा पेटवली गेली आहे. आणि अपेक्षा अशी आहे की ही फक्त रा.प. कर्मचाऱ्यांपुरता सीमित न राहता ही ज्योत रा.प. कर्मचारी, त्यांचे परिवार आणि आपला संपूर्ण हा 1 लाख सदस्यांचा महामंडळाचा परिवार यापर्यंत सीमित न राहता ही संपूर्ण महाराष्ट्रात पसरली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा संपूर्ण जगामध्ये ही मशाल मोठ्या प्रमाणामध्ये पेटवली गेली पाहिजे, असा आपला उद्देश आहे.
या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एक आवाहन करतो की ज्या ज्या कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या जीवनात आपल्या योगाभ्यासाने परिवर्तन झालेले आहे त्यांनी आपले आपले अभिप्राय एका छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मेसेजच्या माध्यमातून मला आपल्या टेलिग्राम ग्रुपला शेअर करावेत, जेणेकरून मलासुद्धा आपल्या अभिप्रायातून ऊर्जा प्राप्त होते, प्रोत्साहन मिळते आणि मी आणखीन जोमाने कामाला लागतो.